हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज Nylon Sabudana Chivda बनवणार आहे. हे बघा, हे साबुदाणा आहे. याच्यामध्ये मी 1 चमच पाणी टाकून थोडंसं सुकवलं आहे. ओलसर करायला लागते, मग चटचट फुटते तेलामध्ये. आणि हे पोहे आहे आणि हे मोठे पोहे आणि हे शेंगदाणे आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण तळून घेऊ. तेल तापलेलं आहे, आता आपण तळायला घेऊ. भरपूर वेळ लागते साबुदाणा म्हणजे असं पकायला आणि हे होऊन जाते, काही काळजीचं कारण नाही आहे, हे होऊन जाते वेगवेगळं. हे बघा, सुटत आहे, ॲटोमॅटिक सुटून जाते. ते तेलानं थोडं चिपकलं पाण्याने, आपण पाणी टाकलं ना. हे बघा झाले याच्यामध्ये छान चटचट म्हणत आहे, म्हणजे आपले साबुदाणा तडतडले आहे आणि फुटले. हे बघा छान फुगले पण. हो, असं नाही एवढे. हे बघा आपले एवढे तळून झालेले आहे, छान छान फुटले. बघा गरम आहे. टाकल्यानंतर चिपकून राहते आणि मग ॲटोमॅटिकच वेगळं होऊन जाते. बघा, गॅस मीडियम ठेवायचा आहे, तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे. हे बघा छान असे वेगवेगळे मोकळे झालेले आहे. आणि थोडं सावकाश कराल तर, कारण ते हे उडते ना तेल, काळजीपूर्वक करायचं आहे. पोहा तळू, याला पण जास्त वेळ लागत नाही, छान लवकर तळून निघते. आता याच्यातच आपण मिक्स करू.
छान उन्हात ऊन देऊन स्वच्छ निवडून छान साफ करून होते. तसंच तुम्ही पण करायचं. आधी ऊन द्यायचं आहे बाजारातून आणल्यानंतर आणि उपवासासाठी छान करायचं आहे. आणखी थोडे काढते मी. छान तेल झारून घ्यायचं आहे. आता आपण हे आलू किस तळून काढू. थोडं आवडीनुसार घ्यायचा आहे. आणि तुम्ही ओल म्हणजे फ्रेशवाल्या आलूचा पण किस करू शकता. आता हे माझ्याकडे सुकावाला आहे. आलू किसून छान तळून घ्यायचं. असंच शेंगदाणे पण तळून घेऊ. छान तडतडले पाहिजे. हे बघा, हलकासा कलर चेंज झाला आहे आपल्या शेंगदाण्याचा आणि तडतडत पण आहे. बघा, छान भाजू द्यायचं आहे याच्यात. आपले शेंगदाणे पण झालेले आहे. आता काढून घेऊ. छान असं तेल झरू द्यायचं आहे आणि यामध्येच आपण मिक्स करू. आता मी वेगळ्या कढईमध्ये छान मिरची आणि कढीपत्ता पकवून घेणार आहे. आणि ते खूप जास्त तेल झालं असतं म्हणून यामध्ये आपण मिरची ॲड करू. छान असं पकू द्यायचं आहे आणि त्या चिवड्यामध्ये आपल्या तिखट मिक्स झालं पाहिजे, असं छान पकू द्यायचं आहे. रेसिपी ट्राय नक्की करा आणि तुम्ही उपवासासाठी पण करू शकता, पण त्यामध्ये सेंधे मीठ ॲड करा. मी साधंच मीठ ॲड करत आहे, कारण आमचं उपवास वगैरे काही नाही आहे. आणि याला छान असं थोडा वेळ थोडं जास्त पकू द्यायचं आहे.
नाहीतर नाही पकाचंच आहे ना. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करू. हे बघा असे झाले आहे. थोडं आणखी होऊ देऊ मिरचीला. हे बघा झाली आपली अशी मिरची छान कडक थोडी. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करू. छान मिक्स करून घ्यायचा आणि यामध्येच आपण मीठ थोडं ॲड करू चवीनुसार. झालेला आहे. आता गॅस बंद केला मी. हे आता आपण या चिवड्यामध्ये ॲड करू. हे असं आणि मस्त सेंट सुटलेला आहे मिरचीचा, कढीपत्त्याचा. असं मिक्स करून घेऊ. ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप सुंदर वाटते हा चिवडा. असं मिक्स करायचं. झाला आपला नायलॉन चिवडा, नायलॉन साबुदाण्याचा चिवडा तयार. छान असं मिक्स करून घ्यायचं.